हाय हॅलो सर्वांना, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं Aapli Shubhangi Vlogsमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना आरोग्याचा आनंद दे जावो हीच स्वामीच्या चरणी प्रार्थना. तर खूप खूप स्वागत तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज संध्याकाळी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, कारण आज ना दिवसभर मला जमलं नाही. मी ना कार्यक्रमाला गेली होती वर्षश्राद्धाचा, त्याचं शूट काही तुम्हाला दाखवलं नाही. वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे ना रवळस पिंपरीला होता. माझ्या पुतणी आहे ना पूनम, तिच्या सॉरी पुतनसून पूनम आहे ना, तिच्या चुलत्यांचा कार्यक्रम होता वर्षश्राद्धाचा. दिवसभर तिकडे गेली, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला जमलं नाही. तर आज संध्याकाळी ना आमच्या इथे करंजकर मावशी राहतात शेजारीच, दोन तीन बंगले सोडून बाजूला आहे त्यांचा बंगला. तर त्यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही चाललो आहोत सर्व गल्लीतील महिला. जशी आम्ही बचत गटाची स्थापना केली तसं आम्ही गल्लीतील सगळ्या महिला, सगळ्या म्हणजे प्रत्येक महिलेचा वाढदिवस आम्ही साजरा करतो. जेवढे तुम्हाला दाखवता येईल तेवढे मी शूट दाखवते. कसं वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्या महिला एकत्रित येतात, गप्पा होतात, थोडाफार एन्जॉय होतो, म्हणून आम्ही वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही ठरवलेलो आहे. तर आता खूप वेळ झाला होता मला स्वयंपाक करता करता, रोहिणी होती मदतीला, पण गिरिजा थोडा त्रास देत होती, मग मी पटपट तिला थोडीफार मदत केली. आणि आता मी वाढदिवसाला चालली, कारण स्वयंपाक पण आज जरा स्पेशल करायचा होता. काय केला ते कुणाला तुम्हाला दाखवते. घाईघाईवरती टॉप आणि हे बघा लेगिन्स होती, चॉकलेट कलरचा टॉप, व्हाईट ओढणी आणि व्हाईटच लेगिन आहे माझी. ड्रेस घालून घेतला आणि चालले आता मी वाढदिवसाला. तर चला माझ्यासोबत. तर मी इथे आले बड्डेच्या कार्यक्रमाला. आमच्या गल्लीतील करंजकर मावशी त्यांचा बड्डेचा कार्यक्रम आहे, त्यांच्या बड्डेला मी आलेली आहे. आणि बड्डेच्या कार्यक्रमाला सगळ्या महिला उपस्थित झाल्या आहे. अजून कोण राहिलं? कळंबे मावशी नाही आल्या का? अरे हा, कळंबे मावशी नाही आल्या, तर त्यांचे प्रतिनिधी म्हणून बघा ही त्यांची नात आली आहे. दीदी काय का तुझं नाव?
वीरू खाली बस ना.
हा हा, हे बघा तनिष्का त्यांची नात. आणि बाई हे प्राच, प्राची तू जेवण नाही केलं बाई? तोंडात बोटं घालती, बोटं काढ प्रचिती. नाही बघा ही कळंबे मावशींची प्रतिनिधी प्रचिती आलेली आहे आणि तनिष्का आली आणि ह्या वीरची मम्मी वीर आलंय आणि बालगोपाल सगळे आले. तर आमच्या गल्लीतील करंजकर मावशी यांच्या बड्डेचा कार्यक्रम आहे, यांच्या बड्डेला आम्ही आलेलो आहे सगळ्या महिला. तुम्हाला दाखवते मी करंजकर मावशी कोणत्या आहे ते. बघा ह्या आहे करंजकर मावशी. मावशी हाय करा ना. तर हे बघा ह्या मावशी बिचारा खूप साधे भोळा आहे. आम्ही जसं बचत गटाची स्थापना केली तसं आमच्या गल्लीतील सगळ्या महिला सगळे वाढदिवस साजरे करतो. तर आज करंजकर मावशींचा वाढदिवस आहे. मावशी कितवा वाढदिवस आहे तुमचा? संजीवनी तू सांग सासूबाईंचा कितवा? ही बाई संजीवनी आहे, करंजकर मावशींची सून. कितवा वाढदिवस आहे मावशींचा?
निर्मला आत्याचं नाव सांगायचं.
मी सांगते, मावशींचा हा अठ्ठावन्नावा वाढदिवस असेल.
त्रेपन्नच्या आसपास.
हो का?
एवढ्या नाही.
करंजकर मावशींचं नाव आहे छाया. आणि हे बघा, इथे केक आणलाय, बड्डेची तयारी झाली आहे.
बाहुल्या बोला ना आपल्या. बाहुल्या बोला.
आणि बड्डेची सर्व तयारी झाली आहे. आणि करंजकर मावशींचं औक्षण करते त्यांची सुनबाई संजीवनी.
घेऊन टाकाय वाटल्या
बॉटल ग्रीन कलर छान दिसतो पण.
बाटलीत भर ना तू.
शिपडा.
काय काय म्हणते? बॉटल ग्रीन छान दिसतो मग म्हणलं बाटलीत भर.
आता सगळ्या पोरांना एक एक टीका बरं.
आता सगळ्यांचा बड्डे करा संजीवनी एवढे बसले आणि सगळे गल्लीतले लहान लहान मुलं सगळे बसले करंजकर मावशींच्या बाजूने. गिरिजा तिच्या पप्पांसोबत बाहेर गेली, त्याच्यामुळे गिरिजा काही आली नाही.
आजीचं वारं लागलं वाटतं.
अरे ए अरे इकडे बघ.
यांचा उद्या म्हणलं हा.
इळात लागलं का?
दर्शन जायचंय मला.
हा, इळात. मांडे.
नाही म्हटलं आता हाय ते घ्यावा टाकू का थोडंसं?
ए, हात.
ते जास्त होऊन जाईल.
आणि मी पण औक्षण केलं मावशींचं. आणि आता शेजारच्या लहान वहिनी करंजकर मावशीचं औक्षण करताय.
पोर पडू नये म्हणून.
नाही.
करंजकर मावशी ह्या खूप साध्या भोळ्या आहे. त्यांना नेमकं त्यांचं वय पण सांगता येईना, त्रेपन्न नाही का चोपन्न नाही की सत्तावन्न नाही का अठ्ठावन्न नाही. मी एक अंदाजाने त्यांच्या मुलांच्या वया वयावरनं सांगितलं सत्तावन्न अठ्ठावन्न असेल. तर त्यांच्या सुनबाई म्हणे नाही त्रेपन्न चोपन्न असेल, कारण त्यांना दोन मुलं आणि दोन मुली आहे. तर त्यांची मोठी नात आहे बारावी तेरावीला, नाही सॉरी चौदावीला आहे रोहिणी. तिला पण तुम्ही बऱ्याच वेळेस ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर तिच्या याच्यावरनं मी साधारणतः सांगितलं बा अठ्ठावन्न वय असेल त्यांचं. तर असो. तर अशा या करंजकर मावशींनी म्हणजे त्यांच्या आयुष्यात त्यांचा वाढदिवस कधीच केला नाही, कारण पहिलं कसं एवढं कौतुक नव्हतं, काही नव्हतं, बायका बिचाऱ्या फक्त कामं करायच्या. आणि करंजकर मावशींचे पतीना खूप कमी वयातच वारले, त्याच्यामुळं त्यांनी खूप कष्ट करून त्यांच्या मुलांना शिकवलं आणि मुलांनी पण त्याची जाण ठेवली. त्यांचे दोन्ही पण मुलं आज गव्हर्मेंट सर्व्हिसला आहे. त्यांचा एक मुलगा पोलीस येतं, एक मुलगा आर्मीमध्ये. आणि आम्ही राहायला आल्यानंतर साधारणतः एक वर्षाने त्या इथे राहायला आल्या. आमच्या बंगल्यानंतर दोन तीन बंगल्यानंतर त्यांचा बंगला आहे. तर अशा या साध्या भोळ्या करंजकर मावशी. म्हटलं चला आपण सगळ्यांचे वाढदिवसांचं शूटिंग दाखवतो, तर त्यांची शू वाढदिवसाची शूटिंग पण आपण दाखवू. मग सगळ्या महिलांना त्यांनी वाढदिवसाला बोलवलं होतं. सुनबाईनी मुलाने वगैरे केक आणला होता आणि साध्या पद्धतीने तयारी केली होती त्यांच्या वाढदिवसाची.
तर करंजकर मावशी या अडाणी आहे, त्यांना लिहिता वाचता वगैरे काही येत नाही आणि खूप तरुण वयात त्यांचे पती वारले, परंतु त्यांनी दोन्ही मुलांना खूप संस्कारी सुशिक्षित बनवलं आणि मुलांनी पण त्याची जाण ठेवली. त्यांनी मोलमजुरी करून, अक्षरशः मोलमजुरी करून त्यांनी मुलांचं पालनपोषण केलं. कारण घरची शेतीवाडी वगैरे काही नव्हती, घरचा काहीच त्यांना आधार नव्हता. भाड्याच्या घरात त्या राहिल्या आणि मुलांना मोठं केलं. दोन्ही मुलं त्यांच्या शाळेमध्ये खूप म्हणजे खूप हुशार होते. त्याच्यामुळे स्पर्धा परीक्षांमध्ये, कॉम्पिटिशनमध्ये पास होऊन त्यांना दोघांनाही गव्हर्मेंट सर्व्हिस लागली. खरोखर म्हणजे आजकाल आपण बघतो आईवडील मुलांसाठी किती खर्च करता, पण काही मुलं त्याची जाण ठेवतात तर काही नाही ठेवत. विचित्र वळणाला लागतात, आईवडिलांना मनस्ताप होईल असं वागतात. पण खरोखर ह्या करंजकर मावशींचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण एक अडाणी बाई, विधवा बाई, पण तिने मुलांना असं घडवलं का त्यांना त्यांच्या स्वतःच्या हिमतीवर सरकारी जॉब नोकऱ्या लागल्या आणि अतिशय एकोप्याने हे कुटुंब राहतं. ते ही त्यांची नात आहे रोहिणी, तुम्हाला मी आत्ता सांगितलं ती. तर ती करंजकर मावशींकडेच राहते, कारण तिच्या आईवडील खेड्यावर राहता, तिथून शिक्षणाची गैरसोय होती, त्यामुळे ती त्यांच्याकडे आहे राहायला. तर अशा या करंजकर मावशीचा वाढदिवस आम्ही साजरा केला. आणि हा तुम्हाला ऐक तुम्ही ऐकलं असेल, करंजकर मावशींना विचारलं की तू वाढदिवस, तर त्या म्हणाल्या पहिला. कारण एवढं म्हणजे आता पंचावन्न छप्पन्न वर्ष वय असेल त्यांचं, पण याच्या अगोदर त्यांचा एकदाही वाढदिवस झालेला नाही. हा तर हा त्यांचा मोठा मुलगा आहे मंगेश, हे पोलीस दलामध्ये सर्व्हिस करता, महाराष्ट्र पोलीसमध्ये. मुंबईला बदली आहे मंगेश भाऊंची. तर मंगेश भाऊ खास वाढदिवसानिमित्त आलेले आहे मावशींच्या. हो ना मंगेश भाऊ?
त्यांची आजी, सुनील मामाची आजी.
हम्म, धर, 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 धर.
बाई म्हणलं पण घरी माग
तर आमच्या ग्रुपच्या वतीने मावशींना छोटंसं गिफ्ट दिलंय. मावशी बघा बरं गिफ्ट तुम्हाला आवडलं का?
हा, आवडला आवडला.
बघा ना, बघा ना, असं खोलून बघा ना. ही साडी आणली मावशींना मस्तपैकी तयार करून. मावशी आवडली तुम्हाला?
आजी खुश.
आणि बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर इथे मस्तपैकी गरमागरम समोसे आणलेले आमच्या रोहिणीताईनी, म्हणजे करंजकर मावशीच्या नातीने. आता आम्ही सगळेपैकी मस्तपैकी नाश्ता करतो. तर अशा या करंजकर मावशींनी परिस्थितीवर मात करून त्यांनी आपल्या मुलांना छान घडवलं, आपला परिवार छान एकत्रित ठेवला. त्यांच्याकडून खरंच आदर्श घ्यायला पाहिजे, कारण भरपूर सुरक्षित लोक असतात, पण त्यांना आपलं कुटुंब असं एकत्रित म्हणजे असं बांधून ठेवता येत नाही, पण ते काम ह्या अडाणीबाईंनी केलेलं आहे, म्हणून मला त्यांचं खूप कौतुक वाटतं. तिथं आम्ही छान नाश्ता वगैरे केला आणि नंतर मी माझ्या घरी आली.
तर आता बड्डेवरून घरी आले मी, स्वयंपाक करू लागले ते रोहिणीला, कारण ना आंब्याचा सीझन चालू आहे. मग मस्त आज आमरस, हे बघा बटाट्याची चटणी, मसाले भात, वरण भात आणि पुरी.
वरण भात घ्या ना पिल्लू.
रोहिणी पुऱ्या कुठे ग? डब्यामध्ये बघू.
पुऱ्या डब्यामध्ये ठेवलंय, गार नको ना व्हायला.
आमची रोहिणी खूप भारी पुऱ्या करते बरं का. आज तुम्हाला रेसिपी दाखवलं नाही तुम्हाला मी एक दिवस पुऱ्यांची, रोहिणीची पुऱ्यांची स्टाईलची म्हणजे पुऱ्यांची करण्याची पद्धत तुम्हाला दाखवल. तर रोहिणी मी पहिले असं नव्हते करत, मी छान करायची, पण मला असं वाटायला लागलं की रोहिणी माझ्यापेक्षा बेटर करते. मग आता मी तिला तिच्या पद्धतीने करून देते. हे बघा मस्त. ए बाई एवढं मोठं ताट भरलं गं. हे बघा ही रोहिणी अशीच करते.
हो.
आणि प्लीज मी हे आडवं बोलते हे तुम्ही का बरं समजून घ्यायचे?
हा, हो बरे का. तर त्या दिवशी ना तुमचा गैरसमज झाला की आई मला आडवं बोलत होते की रोहिणी तू एवढं का बरं जेवायला घेतलं, असं का बरं घेतलं, एवढं कसं कशाला खाते, आम्हाला ठेवतं. हा सगळं गैरसमज झाला तुमचा. आई मला आडवं बोलत होत्या कारण मी त्या दिवशी छोट्या ताटामध्ये घेतलं होतं आणि मला जास्त पीस खायला नाही आवडत आणि आईचा फोर्स चालू होता की पीस घे पीस घे, म्हणून त्या मला असं म्हणत होत्या की एवढं का बरं घेतलं, एवढं का बरं घेतलं. आणि हो, आणि एका ताईने अशी पण कमेंट केली होती मला की रोहिणीला शेवट का बरं जेवायला देतात. असं काही नाही, आम्ही सगळे सोबत बसत असतो जेवण करायला. पण त्या दिवशी ना पप्पांना आणि मलाच नॉनव्हेज खायचं होतं आणि आईंना आहे ना वेगळं जेवण करायचं होतं, ते नॉनव्हेज नाही खात म्हणून त्यांनी अगोदर जेणेकरून म्हणजे भात आणि पोळ्या एकत्र नको व्हायला, नॉनव्हेजच्या हात नको लागायला, म्हणून त्यांनी अगोदर जेवण करून घेतलेलं होतं आणि आम्ही नंतर जेवायला बसलो होतो. तर आमच्या घरात असं काही नाही आहे, असं चांगला मेनू केलेला असला का आम्ही सगळेजण सोबतच जेवण करायला बसतो.
नाही, इकडे मी बसली जेवते.
आणि जर नॉनव्हेज केलेलं असलं ना तर मग पिल्लू आणि आई आहे ना अगोदर जेवण करून घेतात.
आणि हे बघा इकडे जेवतंय आमचं पिल्लू, आमचं पिल्लूच येते. आम्हाला पिल्लूच म्हणायला आवडतं.
पिल्लू,
पिल्लू बेटा पुऱ्या वगैरे घे तुला. त्या पिल्लू किती छान असते. आणि इकडे आहे
मोठा पिल्लू. आम्ही नाही, आम्ही दोघं पण पिल्ल आहे.
तू नाही पिल्लू, एकच पिल्लू आहे. हे बघा हे आमचं छोटं पिल्लू आहे. छोटं पिल्लू म्हणजे माझी मुलगी श्रुती, आणि आमचं मोठं पिल्लू म्हणजे आमची गिरिजा आहे, ती आमचं मोठं पिल्लू आहे.
आणि मी
तुम्ही पिल्लू
तू
मी टेडी बिअर आहे.
पिल्लू नाही
तू घोडा आहे.
<laughs>
जेवण करते, छान स्वयंपाक केला आहे, तर या तुम्ही पण जेवायला. आणि हे बघा आज मी ड्रेस घातला आहे, कारण काय झालं बड्डेला जायचं शेजारच्या आरुषी मामी म्हणे चला लवकर चला लवकर. मला वाटलं खूप वेळ झाला, मग मी घाई घाई पटकन येण्यावरती टॉप आणि लेगिन्स आणि ओढणी होती ना ती घालून घेतली. बड्डेला जाऊन आले आणि आता मी जेवण करतो. चला
मला द्यायचं.
का बरं?
रोहिणी, पप्पांचं जेवण झालं का गं?
हो, पप्पांचं झालं जेवण.
तर पप्पांचं जेवण झालं आहे, आता आम्ही चौघंजणं बाकीचे जेवण करतो. बाय. चौघं चौघंजण आहे. गिरिजा, तर गिरिजा झोपली. चला जेवण झाले आता. आता भांडे खूप पसारा पडला किचनवर.
आता रोहिणी भांडे घासते, कारण मला निसायची आहे शेपूची भाजी. सकाळी टिफिनची तयारी करावी लागते ना. हे बघा, ही बाजारात शेपूची भाजी आणली, शेपूची भाजी आणली ही. मी आता शेपूची भाजी निवडते आणि इथेच व्हिडिओ संपवते. आणि आता इथे मी व्हिडिओ संपवते. तेव्हा तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
संपलं, एकच राहिले.
Bye bye, tata, good night.
Bye bye.
तुम्हाला गुड नाईट म्हटले पण अजून मला मी शेपूची भाजी निसायची ना.
तुम्ही झोपून घ्या.
चला, बाय बाय.